मित्रांनो, तुम्ही टाटा, रिलायन्स किंवा अदानीचे शेअर्स विकत घेता, पण हे शेअर्स नक्की राहतात कुठे? तुमच्या बँकेत नाही. हे राहतात एका डिजिटल तिजोरीत, जिला आपण डिपॉझिटरी म्हणतो. आज आपण अशाच एका कंपनीबद्दल बोलणार आहोत जिची या क्षेत्रात जवळपास मक्तेदारी आहे. गेल्या पाच वर्षात या शेअर्सने गुंतवणूकदारांचे पैसे चार ते पाच पटीने वाढवले आहेत. हा स्टॉक अजूनही मल्टीबॅगर बनू शकतो का? आज आपण या कंपनीचा बिझनेस मॉडेल, कॉम्पिटिशन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फंडामेंटल रेशो जसे की P E, P B, R O C सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. भारतात दोन मुख्य डिपॉझिटरी आहेत, C D S L आणि एन एस डी एल. जेव्हा तुम्ही तुमचे नवीन डीमॅट खाते उघडता तेव्हा तुम्ही सी डी एस एलचे ग्राहक बनता. उत्पादनाचे स्रोत कोणते आहे या कंपनीचे जाणून घेऊया. ॲन्युअल इश्युअर फीज. कंपन्यांना त्यांचे शेअर्स डिजिटल ठेवण्यासाठी दरवर्षी फी द्यावी लागते. दुसरं, ट्रान्झॅक्शन चार्जेस. तुम्ही शेअर्स विकला की कंपनीला चार्जेस मिळतात. तिसरं म्हणजे I P O charges. Naveen I P O आला की कंपनीची चांदीच चांदी होते. नंतर आहे त्यांचं online data, E K Y C. E K Y सीतून company ही पैसे कमावते. मुख्य मुद्दा हा आहे की या ॲसेट लाईट बिझनेस आहे, म्हणजेच त्यांना मोठी फॅक्टरी उभी करायची गरज नाही. त्यांचा फक्त सॉफ्टवेअर आणि सर्व्हरवर व्यवसाय चालतो. भारतात मुख्य स्पर्धा सी डी एस एल आणि एन एस डी एल मध्ये आहे. सी डी एस एलचा मार्केट शेअर वेगाने वाढत आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के नवीन खाती सी डी एस एलमध्ये उघडली जातात, कारण त्यांचे झिरोधा, अपस्टॉक्स यासारख्या डिजिटल ब्रोकर्सशी टायअप झालेले आहे. एन एस डी एलकडे जुने आणि मोठे पोर्टफोलिओ आहेत, तर सी डी एस एलकडे रिटेल गुंतवणूकदार म्हणजे सर्वसामान्य ग्राहक आहेत. सी डी एस एलचा पी रेशो साधारणतः पन्नास ते साठच्या दरम्यान असतो. सेक्टरच्या तुलनेत हा प्रीमियम वाटू शकतो, पण मोनोपोली व्यवसायांचा मार्केट नेहमी जास्त व्हॅल्युएशन देते. पीबी रेशो. हा रेशो मालमत्तेच्या तुलनेत किंमत दर्शवतो. डिपॉझिटरी बिझनेसमध्ये हा जास्त असतो, कारण ही सर्व्हिस कंपनी आहे. कर्ज. सर्वात महत्त्वाची गोष्ट, सी डी एस एल हे झिरो डेप्ट म्हणजे कर्जमुक्त कंपनी आहे. कंपनीवर एक रुपयाचेही व्याज देण्याचे ओझे नाही. सी डी एस एलचा आर ओ सी तीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान राहिला आहे. याचा अर्थ कंपनी आपल्या भांडवलावर खूप चांगला परतावा मिळवत आहे. तीस टक्केपेक्षा जास्त आर ओ सी हा अत्यंत उत्कृष्ट मानला जातो. आता याचा रिस्क फॅक्टर जाणून घेऊया. मार्केट सायकलिटी. जर शेअर बाजार कोसळला किंवा लोक गुंतवणूक करणे थांबवले तर ट्रान्झॅक्शन फी कमी होऊन कंपनीचा नफा घटू शकतो. नंतर सायबर सिक्युरिटी. संपूर्ण डेटा हा डिजिटल असल्याने सायबर हल्ला हा सर्वात मोठा धोका असू शकतो. रेग्युलेटरी चेंजेस. सेबीने जर ट्रान्झॅक्शन चार्जेसवर मर्यादा आणल्या तर थेट उत्पन्नावर परिणाम होईल. भारतात फक्त दहा ते बारा कोटी डीमॅट खाते आहेत. जसे जसे लोक म्युच्युअल फंड्स आणि डायरेक्ट स्टॉक्समध्ये येतील तसतसा सी डी एलचा नफा वाढत जातील. गुंतवणूकदारांसाठी सल्ला आहे की हा शेअर बाय ऑन डिप्स म्हणजे बाजार पडल्यावर खरेदी करणे या धोरणासाठी चांगला आहे. माझ्या डे टू व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.